बघू बघू जरा इकडे.
गुड मॉर्निंग, हाय, हॅलो, कसे आहात सगळे? I hope सगळे मजेतच असाल. गंधर्वच्या मुंजीच्या कार्यक्रमांना आजपासून सुरुवात होते आणि त्यातला पहिला कार्यक्रम आज आहे तो म्हणजे घाणा भरणं आणि हळद.
आज जरा मॉर्निंग आमची लवकर झाली आहे नेहमीच्यापेक्षा. गंधर्वची मुंज आहे, तुम्हाला सगळ्यांनाच माहिती आहे. सो आज त्याचं घाणा भरणं आणि ग्रहमक आहे. घाणा जरा सकाळी लवकर भरतात, त्याच्यामुळे आता आम्ही आज तयार होतोय. मस्त फ्रेश झाली आहे. तरी निघायला आम्हाला अजून एक अर्धा तास आहे. राहूला सुद्धा उठवायचं आहे. पहिले मस्त गरम गरम चहा करते, चहा पितो आणि पुढच्या तयारीला लागतो. आणि हो, जी कम्युनिटी पोस्ट मी शेअर केली होती, ज्यात मी सांगितलेलं जर कोणाला काही प्रश्न असतील तर तुम्ही मला कमेंट सेक्शनमध्ये कळवा, त्याची उत्तरं मी देईन. तर तुम्ही सगळ्यांनी खूप छान छान प्रश्न विचारलेत, पण थोडंसं या फंक्शनच्या घाई गडबडीमध्ये शूट करायला नाही जमलंय. तर तो Q&A vlog जरा शांततेत शूट करून एक 2-3 दिवसात मी नक्कीच अपलोड करेन. चहा एकीकडे होतंय, दूधसुद्धा तापवायला ठेवलंय आणि आज मला राहूला सुद्धा लवकर उठवायचंय. एरवी कसं थोडंसं लेट उठलं तरी चालतं, पण आज वेळेत तिथे जायचंय. सो एकीकडे चहा होतोय तोपर्यंत त्याला उठवून घेते. राहू, हां,
रात्री 6 वाजता.
रात्री नाही, पहाटेचे वाजतात. गंधर्व दादा वाट बघत असणार, राहू कुठे गेला, वाट बघत असणार. उठा, चला चलो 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 चलो. गुड मॉर्निंग म्हणा सगळ्यांना.
नाही.
गुड बर. चहा गाळून घेते. आज थोडंसं घरातल्या कामांना सुट्टी, कारण तिथे आम्हाला वेळेत पोहोचायचं आहे, त्याच्यामुळे आज पटकन चहा पिऊन आवरायलाच घेतोय. आणि खरं तर काल रात्री झोपताना राहूला आम्ही सांगितलं होतं की लवकर उठायचं आहे, 6 वाजता उठायचं आहे. त्याच्यामुळे उठल्या उठल्या पहिले तो होतं की आई 6 वाजले का, त्याच्यामुळे त्याला असं वाटतंय की आता 6 वाजलेत आणि आपण उठलो. कुठल्या फंक्शनला जायचं वेगळे होते.
चल, मी अगदी तुझं जसं सांगते तशी जाते.
पहिले सगळे टॉप्सच लावले, आता काल तरी टॉप्सच होते. चला, काही घेऊन जायचंय तुझे कुठले गेम्स खेळायला दादा बरोबर? तर आमचा चहा पिऊन झालाय, राहूचं दूध सुद्धा पिऊन झालंय आणि आता पटकन आम्ही तयार होतो. कारण कसं आहे, आज घाणा भरणं ग्रहमक एकाच दिवशी आहे आणि तसं बघायला गेलं तर दुपारच्या जेवणापर्यंत आज आम्ही तिथेच आहोत. सो थोडीशी बॅगसुद्धा पॅक करायची, राहूचं काही काही घ्यायचं आहे, आम्ही सुद्धा इतका वेळ तिथे असणार आहोत. तर आता मी सगळ्या त्या तयारीला लागतेय. So stay tuned. हे बघ, मी तुझे गेम्स कलरिंग घेतलंय, छोटी डायरी घेतली आहे.
हाय.
आता फ्रेश झालास का तू? मगाशी जरा झोपेत होतास ना?
हो, आज 22 तारीख गंधर्व दादाची मुलगी 26ला.
हो, अच्छा.
तर आज आम्ही गंधर्व दादा आणि गौरी दादाच्या घरी चाललोय.
तुला होतंय का व्यवस्थित?
आता परत घालून बघायला पाहिजे, तेव्हा बघितलेलं तेव्हा होतं.
ते ह्याच्यावर जाणार आहे आरामात. काय हो, मग येलो काठ आहेत त्याचे.
याच्यावरती जाईल ना हे वाले ना,
बाबा ये बाबा.
हे ना.
ही पण आणि एक ही पण ना, ज्याला जी सूट होईल ते घालायला नसतं
ही पण ह्याच्यावर छान दिसते.
याच्यावर ना.
आई.
चला.
आणि राहू इथे आता मस्त फ्रेश झालाय आणि त्याने काल नवीन वॉच घेतलंय, तो ते दाखवतोय.
9:48.
9:48 झाले, पण ते चुकीचं दाखवतोय.
हो.
9:48 नाही झालेत अजून. बघू बघू जरा इकडे. इथे आहे का ते सेटिंगचं बटन? हे मग ते सेट करायला लागेल ना हे.
हा. मी तयार झालोय, आई तयार झाली आहे, बाबा अजून होतोय तयार.
छान तयार झाली आहे, पण आता जरा मी सिंपल साडी नेसली आहे कारण घाणा भरायचा आहे, हळद लावायची आहे आणि मग गृहमकाला मी दुसरी साडी नेसणार आहे, ती माझ्याबरोबर कॅरी केली आहे. बाकी आज आमचं ब्रेकफास्ट वगैरे सगळं तिथे आहे.
तर फायनली आम्ही रेडी आहोत आणि आता आम्ही जायला निघतो. So let's go. आई सुद्धा तयार झाली आहे.
हॅलो.
हे आमचे सदा काका आणि ही सदा काकांची आई, गंधर्वची पणजी आजी.
हे घे.
हाय करा.
रबर देऊ का घालायला?
आमचा पटू तयार आहे एकदम सही एकदम ना तयार.
आणि त्या ह्यालाही.
आणि आम्ही मालूमावशीकडे पोहोचलो. आल्या आल्या छान सगळी तयारी सुरू आहे, कारण पुढे ग्रहमक सुद्धा आहे. सो पटकन आता घाणा भरण्याची आम्ही जी सगळी तयारी असते ती करून घेतो.
त्यांचं म्हणणं
अमृता.
घरात कोणतंही शुभकार्य आलं की त्याआधी पूर्वतयारी ही आलीच. घाणा भरण्याचा आणि हळदीचा कार्यक्रम होता, त्यामुळे जात्याला हळदी कुंकू लावणं, मुसळीला छान फुलांनी सजवणं, आंब्याचा डहाळा लावणं, ही सगळी पूर्वतयारी पहिले आम्ही सगळ्यांनी करून घेतली.
हा, ते पण तिथे लाव. तुला पार खालून फिरवायला लागेल.
हळद लावणार.
नाही.
हळद. आई, हे काय आहे?
हे असं असं आपल्याला ह्याच्यात करायचं.
हे बघ आई, हे बघ ना.
ते हळद याला आपण एकत्र करू.
घाणा भरण्याची आणि हळदीची सगळी तयारी करून झाल्यानंतर सगळ्यात आधी आम्ही औक्षणाला सुरुवात केली. मालू मावशीने सर्वेशदादा, नम्रता वहिनी, गंधर्व, गौरीश सगळ्यांना हळदी कुंकू लावून छान औक्षण करून घेतलं. मालू मावशीचं औक्षण करून झाल्यानंतर लगेचच आईने सुद्धा गंधर्वचं, गौरीशचं, राहूसुद्धा बसला होता, त्याच्यामुळे त्यांचं सगळ्यांचं औक्षण करून घेतलं. आईचं औक्षण करून झाल्यानंतर मी सुद्धा सगळ्यांना ओवाळून घेतलं. ही सर्वेशदादाची काकू स्नेहा काकू. सर्वेशदादाची काकू असल्यामुळे आम्ही सगळेसुद्धा तिला स्नेहा काकूच म्हणतो. गंधर्व, गौरीश आणि राहूची ती आजी. माझं झाल्यानंतर स्नेहा काकूने सगळ्यांचं औक्षण करून घेतलं. ही नम्रता वहिनीची आई, गंधर्व गौरीशची आजी, त्यांनी सुद्धा नंतर सगळ्यांचं छान औक्षण करून घेतलं. ही सर्वेशदादाची दुसरी काकू निलिमा काकू. अगेन आमच्यासुद्धा सगळ्यांची निलिमा काकू, गंधर्व गौरीश राऊची ही आजी. नंतर तिने सुद्धा सगळ्यांचं औक्षण करून घेतलं. गंधर्व गौरीशची पणजी आजी, तिने सुद्धा सगळ्यांचं औक्षण करून झाल्यानंतर आम्ही लगेचच मुसळीमध्ये सुपारी आणि हळकुंड कुटायला सुरुवात केली.
घरा मोरयाच्या विडा मी ठेविला, प्रमुलाच केवण पाच.
पांडवांच्या दारी झाला.
हळद आणि सुपारी कुटून झाल्यानंतर जात्यामध्ये गहू टाकून जातं दळायला घेतलं. आणि अशा प्रकारे घाणा भरण्याचा कार्यक्रम झाल्यानंतर हळदीच्या कार्यक्रमाला सुरुवात केली. गंधर्वला छान एका स्टुलावर बसवून आधी त्याच्या पायावर कुंकवाने स्वस्तिक काढून घेतलं आणि सगळ्यांनी गंधर्वला हळद लावायला घेतली. गंधर्वला हळद लावून झाल्यानंतर नम्रता वहिनी आणि सर्वेश दादा दोघांना सुद्धा हळद लावली.
नो. वा वा वा.
तर सकाळी घाणा भरणं आणि हळद झालेली आहे. आता आम्ही ब्रेकफास्ट करतोय. छान चिवडा, लाडू आणि साबुदाण्याचे खिचडी असा ब्रेकफास्टचा मेनू आहे. आणि आता ग्रहमकाला सुरुवात होणार आहे. पण आज हा व्लॉग मी इथेच थांबवतेय. भेटूया माझ्या नेक्स्ट व्लॉगमध्ये. See you again.